नमस्कार मी पंजाब डक आज आहे दोन जून दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या शेतामध्ये पाहू शकता पाऊस उघडल्याच्या नंतर आम्ही हे रोटायटर मध्ये शेत तयार करून ठेवलेलं आहे कारण की राज्यामध्ये आता ना सात जून आठ नऊ तारखेला राज्यात पाऊस येणार आहे आणि त्याच्यामुळे आम्ही काय करणार आहे पेरणीची तयारी करून ठेवण्यासाठी ही सगळी रेडी करून ठेवलं गवत उगवलं होतं म्हणून काय केलं हे रोटायटर केलं आणि या सर्व शेतकऱ्याला सांगितलं तुम्ही काय करा सहा जून पर्यंत तुम्ही शेत तयार करून घ्या कारण की राज्यामध्ये सात जून आठ नऊ दहाच्या दरम्यान पुन्हा पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला समिती जर सात आठ दहा जून पर्यंत नाही झालं तर तुम्ही काय करा बारा जून पर्यंत तरी तुम्ही तुमच्या शेताची कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये तेरा जून ते अठरा जून राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी वडे असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तेरा जून पासून ते अठरा जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या जोरात पाऊस पडणार आहे मुंबई पुणे नाशिक संगमने अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा नगर जिल्ह्यात देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे पुणे जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडणार आहे आणि परत एक सांगतो की जे उजनी धरण आहे म्हणजे या पावसामध्ये सात आठ आठ टीएमसी पाणी आलं होतं तर आता हे जे उद्याचा पाऊस पडेल तर त्याच्यामध्ये उजनीच्या धरणात देखील पाऊस पाणी येणार आहे कशामुळे की पाऊस पुणे जिल्ह्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये जुन्न तिकडे खूप पाडणार आहे त्याच्यामुळे त्या उजनी धरणाला देखील यावेळेस लवकर जून पाणी येणार इतिहासात पहिली वेळ राहणार की जून मध्ये पाणी आलं म्हणून ते हे सांगू इच्छितो आणि राज्यातल्या परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तेरा जून ते सतरा जूनच्या दरम्यान लातूर जिल्हा नांदेड जिल्हा बीड जिल्हा धारशिव जिल्हा सोलापूर जिल्हा त्याच्यानंतर सातारा सांगली सोळा कोल्हापूर नगर जिल्हा नंतर संभाजीनगर जालना जिल्हा नंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे नंदुरबार जळगाव जळगाव फारगुळा तसेच बुलढाणा जिल्हा बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ हिंगोली वाशिम यवतमाळ यामध्ये सांगायचं झालं सर्व जिल्ह्यात तेरा जूनपासून ते अठरा जूनपर्यंत खूप पाऊस पडणार आहे तुम्ही काय करा शेतीचे कामे करून घ्या यंदा योगायोग इतका चांगला की यंदा जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याची पेरणी होणार आहे त्याच्यामध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत कुणी पेरणीपासून वंचित राहणार नाही कारण की या पावसाच्या आतापर्यंत तुम्हाला सांगू इच्छितो जवळपास साडेतीनशे मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि याच्यानंतर सात आठ जूनला देखील भाग बदला पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर तेरा ते सतराचा देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून राज्यामध्ये पेरणीसाठी असं पोषक वातावरण आहे जमिनीमध्ये हो पीक खूप कोलं आहे पेरलं तरी उगवू शकतं म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी